आपल्यावर लादलेली आहे. ही निवडणूक आपण नक्कीच जिंकणार आहोत. की मागच्या काळामध्ये कारखाना कशा पद्धतीने चालवला, गेल्या दहा वर्षामध्ये हा कारखाना कर्जमुक्त होण्यासाठीचा प्रयत्न संचालक मंडळाच्या माध्यमातून आपण केला. त्या ठिकाणी फक्त आपल्याला जिल्हा बँकेचा आणि इतर थोडीशी दोन तीन देणी आहेत, म्हणजे फक्त तीस चाळीस कोटीचं देणं त्या ठिकाणी आहे. आणि आज त्या ठिकाणी कामगारांचं कोणतंही देणं नाही, तो कामगारांचे पगार आपण या ठिकाणी दिलेले आहेत. कोणतंही नवीन कर्ज गेल्या दहा वर्षामध्ये कारखान्याने घेतलेलं नाही. सुरुवातीला ज्यावेळेस या ठिकाणी नवीन संचालक मंडळ रमेशरावच्या नेतृत्वाखाली, आडसकर साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आलं, त्यावेळेस हा कारखाना लिक्विडेशन मध्ये निघाला होता, तो आदेश रद्द करण्यात आला आणि त्या ठिकाणी कारखाना चालवत असताना कर्जाचा बोजा वाढू न देता त्या ठिकाणी कारखाना चालवण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी जगदीशरावजी माऊली महाराजांनी बोलत असताना सांगितलं की या यावर्षी मांजरा परिवारातले सगळे कारखाने बंद राहणार आहेत. अंबाजोगाई कारखाना मागच्या काळामध्ये दोन तीन वर्ष बंद राहिला, त्याचं कारण म्हणजे दुष्काळी परिस्थिती, पाऊस नव्हता आणि त्यामुळं कारखाना बंद करणं हेच फायद्याचं होतं आणि त्यामुळं या ठिकाणी कारखाना बंद ठेवला तरी कारखाना हा फायद्यात आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना बेणं देणार आहोत, ड्रीपसाठी कर्ज उपलब्ध करून देणार आहोत आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ऊसाची लागवड या ठिकाणी लावण्यासाठी प्रोत्साहन देणार आहोत. की यावर्षी सुदैवानं चांगला पाऊस झाला आणि पावसाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचा आपण गेल्या चार महिन्यापूर्वी अंबाजोगाई कारखान्यावर या ठिकाणी ऊस परिषद घेऊन बेणं वाटप सुरू केलं. म्हणजे पुढच्या काळामध्ये हा कारखाना सक्षमपणे चालणार आहे आणि हा कारखाना सक्षमपणे चालवण्यासाठी या ठिकाणी मांजरा परिवाराची पूर्ण साथ आपल्याला मिळणार आहे. मांजरा परिवाराच्या धर्तीवर हा कारखाना चालला पाहिजे अशा पद्धतीचं स्वप्न घेऊन रमेशराव आडसकर या ठिकाणी पुढच्या काळामध्ये काम करणार आहेत आणि सर्वांना सोबत घेऊन हे नेतृत्व काम करत असल्यामुळं हा कारखाना पुढच्या काळामध्ये सक्षमपणे चालणं या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. आपल्या या दोन तीन तालुक्यातील सभासदांना हा ऊस अंबाजोगाई कारखान्यामध्ये जातो आणि हा हा कारखाना चालणं खूप गरजेचं असल्यामुळे हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न आम्ही सर्व संचालक मंडळ करणार आहोत. आणि त्या त्यांना जी काही मदत लागेल ती अंबाजोगाई बँक असेल, जिल्हा बँक असेल किंवा अन्य बँकेच्या माध्यमातून नक्कीच या कारखान्याला मिळणार आहे आणि हा कारखाना सक्षमपणे चालवला जाणार आहे. त्यामुळे पूर्ण सभासदांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी कैलासवासी बाबुरावजी आडसकर साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रमेशरावच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण आडसकरच्या पॅनलला कपाशी या चिन्हाला बटन म्हणजे शिक्का मारून या ठिकाणी विजयी करा. हा कारखाना सक्षमपणे चालवून दाखवण्याची जबाबदारी या ठिकाणी रमेशराव आम्ही सर्वजण घेतोय. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
दोन्ही आमचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, आमचं आशास्थान, आमचं हृदयस्थान, हे दोन्ही नसताना आदरणीय रमेश आडसकर साहेबावर किती विश्वास टाकावा तर ही समोर समोरची जनता आपल्याला दाखवून देणार आहे. एवढा प्रचंड लोकमत या ठिकाणी किंवा सर्वसामान्य माणसं एवढा प्रचंड उपस्थितीनं या ठिकाणी उपस्थित आहेत. हेच तुमचा आणि आमचा विजयाचा शिक्कामोर्तब कसं असतंय की विजय आदरणीय रमेशराव आडसकर साहेब हे कर्तृत्ववान नेतृत्व आहे. तुम्हाला इतर नेत्याबद्दल सांगण्याची गरज नाही, समोरच्या पॅनलवर मी कुणाच्या कुणावर टीका करणार नाही, पण आम्हाला रास्त अभिमान आहे की रमेशराव आडसकर साहेब एक दमदार नेतृत्व आहे, एक दमदार पाऊल टाकणार नेतृत्व आहे, तुमच्या आमच्या सर्वसामान्याच्या भावना ओळखून घेणार नेतृत्व आहे. तुमच्यासाठी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी अकरा बारा वाजेपर्यंत अहोरात्र काम करणारं नेतृत्व आहे आणि कुठल्याही माध्यमातून तुमच्या आमच्या विश्वासाला कुठलाही तडा जाणार नाही या पद्धतीने वागणारं नेतृत्व म्हणून बीड जिल्ह्यामध्ये आणि या परिसरामध्ये आणि अंबासागरच्या माध्यमातून रमेशरावजी आडसकर साहेबांकडे लोक पाहतात. या ठिकाणी तुम्हाला आणि आम्हाला या ठिकाणी मुद्दाम मी सांगू इच्छितो की अतिशय आता त्यांना रमेशराव साहेबाला तुमच्या आमच्या सर्वांच्या आधाराची गरज आहे. त्यांना असं वाटतं कामा नये की आम्ही पोरके आहोत, माझ्या पाठीमागे मला कुठेतरी आधार नाही, मला कुठेतरी आधार कमी काय की तात्याची उणीव आणि मेघराज साहेबांची उणीव कुणी या ठिकाणी मी मुद्दाम सांगू इच्छितो, या स्टेजवर बसलेली मंडळी जेवढी असेल तेवढा प्रत्येक शेवटच्या क्षणापर्यंत बसलेला, शेवटच्या टप्प्यापर्यंत बसलेला माणूस हा सुद्धा आदरणीय रमेशराव आडसकर साहेबांसाठी अतिशय प्रिय आहे. आणि ही निवडणूक ही सर्वसामान्य माणसाच्या हातात घेतलेली निवडणूक आहे. शेवटचा माणूस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला कुठली कमतरता भासणार नाही. आणि या ठिकाणी आपल्याला मी सर्वांना एक नम्र विनंती करतो, इथून गेल्यानंतर किंवा इथं असलेल्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी गावात गेल्यानंतर प्रत्येकाने स्वतः रमेश आडसकर साहेब समजून गावागावात जेवढे जेवढे मतदार असतील त्यांच्या घराघरापर्यंत जाऊन प्रत्येक माणसाला भेटून त्याला प्रत्येक माणसाला सांगा की येणाऱ्या कब्बशीवर आपल्याला वीस मतं करण्याचा अधिकार आहे. कब्बशी एक वीस चिन्ह मारायचे आणि जे सोसायटीचे उमेदवार आहेत त्यांनी एक कब्बशीला मारायचं आहे. अशा पद्धतीने आपण भरघोस असं रमेशराव आडसकर साहेबांच्या नेतृत्वाच्या पॅनलला येणाऱ्या पंधरा तारखेला प्रचंड मतदान करायचं आहे आणि सोळा तारखेचा विजय हा महाराष्ट्राने स्वीकारला पाहिजे. एवढा प्रचंड मतानं या ठिकाणी आपला पॅनल विजय होईल एवढ्याच या प्रसंगी बोलतो.